गुड मॉर्निंग सर्वांना. विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण विज्ञानामध्ये या अगोदरचे पाठ आपण शिकलेलो आहोत. आजचा पाठ हा आपल्याला वर्ग आठव्यामधला रासायनिक बदल व रासायनिक बंध हा उपघटक आपल्याला अभ्यासाचा आहे. अभ्यासत असताना आपल्याला त्यामधले रासायनिक बदल आणि त्याचे शाब्दिक उदाहरणे कसे लिहितात ह्याच अभ्यासाचा आहे आणि आपल्याला लिहिता येणं फार महत्वाचं आहे. आता मला सांगा, जेव्हा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये काही वस्तू आहेत घरी वापरतो, जसे आलू आपण भाजी करताना वापरतो ना, मग आलू वापरत असताना त्याला कापतो सर्वात पहिले आणि काही वेळानं आपण ठेवला तर काय होईल? काय होईल तो? तसेच आपलं जे फळ फ्रूट आहेत, फळ फ्रूट कोणते कोणते, जर ॲपल वापरतो घरी खाण्यात वापरतो ना, म्हणजेच खातो आपण, केळं वापरतो, मग यामध्ये काहीतरी बदल होतात. तर ॲपल जेव्हा कापला आणि काही वेळासाठी ठेवला आपण तर तो सुद्धा काळा पडतो. मग काळा पडतो म्हणजेच हे बदल कोणते आहेत? हे बदल कोणते असतील? हे त्याचे भौतिक बदल म्हणतात. काय म्हणतात त्याला? भौतिक बदल. आता भौतिक बदल करत असताना उदाहरणार्थ पाण्याचे रूपांतर, जर पाणी आपण फ्रीजमध्ये एखाद्या डिशमध्ये ठेवतो, बरोबर आहे, म्हणजेच फ्रीजरमध्ये ठेवल्यानंतर त्याचा काय होईल रे? त्याचा काय होईल? बर्फ होईल. काय होईल? बर्फ होईल. म्हणजेच पाण्याची स्थिती काय होती पहिले? द्रव्य रूपात होती, नंतर कोणत्या रूपात झाली? स्थायी रूपात. काय झाली? स्थायी रूपात झाली. पहिले आधी कोणती होती? द्रव्य रूपामध्ये होती. पाणी पहिले कोणत्या रूपात होतं? द्रव्य. आणि नंतर काय झालं? स्थायी रूपात. या बदलांना काय म्हणतात? भौतिक बदल म्हणतात. काय म्हणतात? भौतिक बदल म्हणतात. काय म्हणतात त्याला? भौतिक बदल. आता असे बदल आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जे काही अन्न घटक आहेत यामध्ये सुद्धा होते. उदाहरणार्थ तुम्ही जेवण केलेलं, जे जेवण करतो आपण, तयार करतो, काही दिवसानंतर ते खराब झालं तर त्याची चव सुद्धा बदलते. कशी ते चव त्याची? आंबट येते ना, बरोबर. म्हणजेच त्या अन्न घटकामध्ये, मूळ पदार्थामध्ये ठराविक काळानुसार नंतर जर ते खराब झालं तर त्यामध्ये त्याचे गुण सुद्धा बदलतात. या बदलांना भौतिक बदल असे म्हणतात. आता असेच बदल शिकताना आपल्याला काही असे बदल कोणत्या स्वरूपात आपल्याला लिहायचे आहे, म्हणजेच आपण जे काही अभिक्रिया असतात विज्ञानामधल्या रासायनिक अभिक्रिया लिहिताना आपल्याला शाब्दिक समीकरण कसं लिहायचं कशा पद्धतीने लिहितात ते आपल्याला उदाहरणातून घेऊ. उदाहरणार्थ एक प्रयोग दिलेला आहे आपल्या पुस्तकामध्ये की सायट्रिक आम्ल, सायट्रिक दिसते का तुम्हाला हे उदाहरण लिहिलेलं? आता सायट्रिक आम्ल घेतलं आणि सोडियम बायकार्बोनेट घेतलं, म्हणजेच सायट्रिक आम्ल म्हणजेच काय, तर यामध्ये आपण जे लिंबू आहे, लिंबू दिसते ना प्रत्येकाला, यामध्ये काय सायट्रिक आम्ल आहे, यामध्ये काय सायट्रिक आम्ल आहे. आणि दुसरा म्हणजे सोडियम बायकार्बोनेट. सोडियम बायकार्बोनेट म्हणजेच आपण खाण्याचा सोडा म्हणून उपयोग करतो. आपली आई आपल्याला बऱ्याच स्वयंपाकामध्ये काय करते, सोडा वापरते. म्हणजेच काय, तो सोडा म्हणजेच काय, सोडियम बायकार्बोनेट. तो सोडा म्हणजे काय, सोडा पाहिला ना, हे पहा. आणि हा सोडा, या सोडाचा आपल्याला प्रयोग सुद्धा सोबत दिलेला आहे. आता साहित्य काय आपल्यापाशी, पहा, लिंबू आहे प्रयोगात दिलेला, त्यानंतर सोडा दिलेला आहे, त्यानंतर याला डिश म्हणतात, याला काय म्हणतात, डिश, आणि याला चंचू पात्र सुद्धा म्हणतात. आपल्याला ज्या साहित्याची आवश्यकता आहे त्यानुसार आपण घेतले. म्हणजेच लिंबू म्हणजेच काय, सायट्रिक आम्ल आहे, खाण्याचा सोडा म्हणजेच सोडियम बायकार्बोनेट आहे. आणि या दोघांची जेव्हा अभिक्रिया होते, अभिक्रिया होते म्हणजेच काय, त्याची रिॲक्शन होईल. दोघांचं जेव्हा संघटन केलं, म्हणजेच जेव्हा संघटन झालं यांचं दोघांचं, म्हणजेच मिक्सचर झालं, म्हणजेच अभिक्रिया तयार होऊन राहिली. इथं काय होत आहे, या दोघांची अभिक्रिया होऊन राहिली. इथं अभिक्रिया झाली म्हणजेच काय, तर यामध्ये काय तयार होईल, कार्बन डायऑक्साईड आणि सोडियम सायट्रेट यामध्ये तयार होणार आहे. पण CO2 म्हणजेच काय, कार्बन डायऑक्साईड. कार्बन डायऑक्साईड कशा पद्धतीने लिहिता, CO2. मग आपण जे दैनंदिन जीवनामध्ये वापरलेल्या वस्तू आहे प्रयोगामध्ये, त्याचं शाब्दिक समीकरण कसं लिहितात ते आपल्याला अभ्यासाचं आहे. आता शाब्दिक समीकरण लिहिताना त्याला ठराविक नाव असतात, म्हणजे सायट्रिक आम्ल म्हणजेच काय, लिंबूचा रस झाला, लिंबूचा रस तो म्हणजे सायट्रिक आम्ल, म्हणजेच त्याला लिंबूच्या रसाला आपल्याला शाब्दिक उदाहरण काय मध्ये लिहायला लागेल, सायट्रिक आम्ल. आणि त्यामध्ये आपण कशाला अभिक्रियेत सहभाग कोणाचा घेऊन राहिलो याच्यासोबत, सोडा. सोडा म्हणजेच काय, कोणता सोडा आहे हा, खाण्याचा.
हा सोडा म्हणजेच कशाचा आहे? खाण्याचा सोडा. म्हणजेच या सोड्याला सोडियम बायकार्बोनेट म्हणतात आणि तयार होणारा उत्पादक म्हणतात. जो काही पदार्थ तयार होईल त्याला काय म्हणतो आपण? उत्पादक म्हणतो. म्हणजेच हे उत्पादक म्हणजेच काय काय तयार होणार आहे यामध्ये अभिक्रियामध्ये? CO2 plus क्षार. क्षार ही उदासीनीकरण अभिक्रिया आहे. म्हणजेच आपण जर यामध्ये या लिंबाच्या रसाची जेव्हा चव घेतली तर आपल्याला चव कशी येईल? आंबट येईल. प्रत्येकाने लिंबूच्या रसाची चव बघितलेली आहे. याची सोड्याची जर चव घेतली तर आपल्याला थोडीशी तुरट स्वरूपाची येईल, आंबट येईल पण तुरट येईल. आता या दोन्ही गोष्टीचं आपल्याला समीकरण लिहिण्यासाठी, समीकरण लिहिताना कसं लिहितात आता थोडाफार पद्धतीने बघू. आता जे काही समीकरण लिहितात तर सुरुवातीला त्याचे जे हे पोझिशन पहा. जेव्हा शाब्दिक समीकरण लिहित असताना जे काही भाग त्यामध्ये सहभागी होतात ते कोणत्या साईडला असतात लिहिताना? डाव्या बाजूला. पहा, डाव्या बाजूला आहेत, म्हणजेच ही कोणची बाजू झाली? ही बाजू कोणची झाली? डावी बाजू झाली. म्हणजेच यामध्ये ऍड होणारे कोणते कोणते घटक आहेत? सायट्रिक आम्ल आणि सोडियम कार्बोनेट हे डाव्या बाजूला आहे आणि उजव्या बाजूला उत्पादन, उजव्या बाजूला जे काही उत्पादन होतात ते या बाणाच्या पुढे, म्हणजेच बाणाच्या पुढे जे काही उत्पादन लिहित होतात, तयार होतात ते बाणाच्या पुढे लिहितात.
कार्बन.
लक्षात आलं काय? उत्पादन होणारा भाग कुठे लिहित असतात मग शाब्दिक समीकरणामध्ये? बाणाच्या पुढे. म्हणजेच कार्बन डायऑक्साईड तयार होत आहे आणि सोडियम सायट्रेट होत आहे. आता हीच कृती आपण जे शाब्दिक समीकरणामध्ये दिलं ते आपण स्वतः प्रत्यक्ष करून पाहू. पहा, सगळ्यांना दिसत आहे? प्रत्येकाला दिसत आहे ना?
Yes.
याचं नाव काय आहे?
This.
Dish. याला काय म्हणतात? डिश. डिश मध्ये काय घेतलं? आपल्याला काय सांगितलेलं आहे की लिंबाचा रस घ्यायचा सांगितलेला आहे. आता आपण पाहिला लिंबूचा रस घेणार आहे.
जाणार आहे बेटा, जाणार आहे.
लिंबूचा रस म्हणजे कोणचा? काय म्हटलं याला? आपल्याला वैज्ञानिक भाषेत काय म्हटलेलं आहे?
रासायनिक आम्ल.
आम्ल. रस कोणचं?
रासायनिक आम्ल.
सायट्रिक आम्ल आहे. हे जे आहे, हे जे दिसत आहे याला काय म्हणतात? सायट्रिक आम्ल. आता सायट्रिक आम्लामध्ये आपल्याला चिमूटभर काय सांगितलेलं आहे? चिमूटभर सोडियम बायकार्बोनेट म्हणजे सोडा टाकायचा आहे. आता आपण यामध्ये सोडा टाकत आहे. बघा, प्रत्येकांना दिसत आहे ना? आता हा सोडा मी याच्यामध्ये टाकतो. काय दिसत आहे?
दिसत आहे ना? यामध्ये काय जी निघत आहे, बुडबुडे निघत आहे, आवाज सुद्धा येत आहे. आणि आवाज बुडबुडे निघत आहे म्हणजेच काय, यामध्ये तयार काय झालं असेल? CO2 म्हणजेच कार्बन डायऑक्साईड आहे. आवाजाचा जे उदाहरणामध्ये दिलेलं आहे आपल्याला पुस्तकामध्ये त्याप्रमाणे अभिक्रिया होऊन राहिली यामध्ये. म्हणजेच यामध्ये कोणत्या कोणत्या अभिक्रिया होऊन राहिल्या? सुरुवातीला काय घेतलं होतं आपण? लिंबूचा रस आणि सोडा. त्यामध्ये आता याच्यामध्ये काय निघाले? बुडबुडे निघाले, म्हणजेच कार्बन डायऑक्साईड निघाला. आता जो काही घटक यामध्ये दिसेल शिल्लक राहिलेला आहे म्हणजेच हा उत्पादन आहे, म्हणजेच अभिक्रिया होऊनच राहिली आहे, अजूनही अभिक्रिया होऊन राहिली. बघा, पहा, दिसत आहे प्रत्येकाला? दिसून राहिली? आवाज येऊन राहिला? जे जवळ आहेत त्यांना आवाज येऊन राहिला असेल, आवाज येऊन राहिला ना? म्हणजेच वेपर सुद्धा आले बघा, यामध्ये वेपर सुद्धा आले, म्हणजेच कार्बन डायऑक्साईडचं इथं इन्व्हॉल्व झालेलं आहे, म्हणजेच कार्बन डायऑक्साईड तयार झालेला आहे यामध्ये. आणि आता ही जी अभिक्रिया आहे हे हळूहळू काय होईल, याचं प्रमाण कमी होऊन राहिलं, म्हणजेच या अभिक्रियेमधून शेवटी काय राहणार आहे शिल्लक? नुसतं काय राहील? क्षार राहील. काय राहील? क्षार. क्षार हा उत्पादक बनलेला आहे. यामध्ये काय राहिला? उत्पादक. म्हणजेच लिहित असताना आपल्याला कसं पद्धतीने लिहायला लागेल, आपण अभिक्रियेमध्ये कशा कशाचं आम्ल घेतलं, म्हणजे सायट्रिक आम्ल घेतलं, त्यामध्ये खाण्याचा सोडा घेतला आणि अभिक्रिया झाली. इथं अभिक्रिया झाली. अभिक्रियेमध्ये आपल्याला कोणता भाग मिळाला पाहायला? CO2 पाहायला मिळाला, प्रत्यक्ष मिळाला ना. म्हणजेच बुडबुड्याच्या स्वरूपातनी जेव्हा तो साऊंड तयार झाला म्हणजेच तिथं CO2 नावाचा गॅस तिथं तयार झालेला आहे. आलं लक्षात? आणि सोबतच त्याचा शिल्लक राहिलेला जो काही भाग आहे तो काय असेल? क्षार. क्षार ही उदासीनीकरण अभिक्रिया आहे. म्हणजेच आतला हा जो भाग आहे हा लिहित असताना आपण असं लिहू शाब्दिक उदाहरणामध्ये, सायट्रिक आम्ल अधिक सोडियम कार्बोनेट आणि त्याच्यासमोर जो काही भाग घडत आहे त्यामध्ये कार्बन डायऑक्साईड तयार झाला आणि सोडियम सायट्रेट तयार झाला. काय झाला? Sodium citrate. या पद्धतीने शाब्दिक समीकरण लिहित असतात. उत्पादकामध्ये कोणत्या कोणत्या क्रिया घडून राहिलेल्या आहे, कोणते कोणते सहभागी घटक आहे, सायट्रिक आम्ल, सोडियम बायकार्बोनेट यामध्ये काय असतात? दोघे जण काय आहेत त्या अभिक्रियेमध्ये सहभाग घेऊन राहिलेले आहेत. या सहभाग घेणाऱ्या बदलांना आपण काय म्हणतो? काय म्हणतो? काय म्हणतो? याला अभिक्रियाकारक म्हणतात. याला काय म्हणतात? अभिक्रियाकारक म्हणतात. किंवा त्यामध्ये काय होते अजून? त्याला अभिकारक सुद्धा म्हणतात. ज्या ज्या गोष्टी आपण तयार होतो आणि यामध्ये तयार होणाऱ्या घटकाला उत्पादक म्हणतात. काय म्हणतात त्याला? उत्पादक. जो काही भाग आपल्यामध्ये तयार झाला तो उजव्या साईडला लिहितो, म्हणजेच धनुष्य आपल्या बाणाच्या पुढे लिहितो, म्हणजेच आपण काय लिहितो? उत्पादक. या पद्धतीनं आपल्याला शाब्दिक उदाहरणं लिहित असतात. लिहिताना पुस्तकामध्ये दिल्याप्रमाणे आपण कृती केली. ते कृती करत असताना कशा पद्धतीनं शाब्दिक समीकरण लिहिणं शिकलो ना? मग मला सांगा, मी प्रश्न विचारतो तुम्हाला की जे जे घटक यामध्ये अभिक्रियेमध्ये घटक आपण घेत असतो ते घटक कोणत्या साईडला लिहित असतात? डाव्या बाजूला. कोणत्या बाजूला? डाव्या बाजूला. आणि जे घटक उत्पादन झाला तो कशाच्या समोर लिहितात? बाणाच्या पुढे. म्हणजेच आता आपल्याला अभिक्रिया लिहिणं, शाब्दिक समीकरण लिहिणं सोपं झालं. तुम्ही प्रत्येकांना अभिक्रिया शाब्दिक समीकरण कसं लिहिता येते हे तुम्ही आज अभ्यासलेलं आहे, बरोबर आहे ना? म्हणजेच आज आपण कोणता कोणता भाग पाहिला? रासायनिक बदल बघितले, ते बदल आपण होताना बघितले, कसे बदल होतात प्रत्यक्ष प्रयोगातून बघितले. त्याचनंतर शाब्दिक समीकरण कसं लिहितात हे सुद्धा आपण अभ्यासलं. यानंतरचा पुढचा भाग जो आहे तो आपण पुढच्या पाठामध्ये बघू.